उन्हाळा आला की आपण दुष्काळाबद्दल बोलत असतो. अगदी वर्तमानपत्र दुष्काळाने आणि दुष्काळाच्या बातम्यांनी भरून जातात. अनेक वेळा दूरदर्शनवरून दुष्काळाचं विदीर्ण वर्णन करीत कव्हरेज दाखवलं जातं. हे दरवर्षीच असतं आहे. या वर्षीसारखा उन्हाळा यापूर्वी मी कधीच पाहिला नाही, असेही काही टोकाचे वाक्य आपण ऐकत असतो. हेच वाक्य आलटून पालटून पावसाळा आणि हिवाळ्याच्या बाबतीतही आपण ऐकत असतो. पण राजस्थानच्या जनतेने कधी दुष्काळाबद्दल तक्रार केली असं ऐकिवात नाही. राजस्थानच्या वर्तमानपत्राची प्रत्यक्ष माहिती आपण घेतली नाही, मात्र उन्हाळ्याच्या काळात तेथील वर्तमानपत्र रकानेच्या रकाने भरून दुष्काळावर बोलत असतील याची शक्यता नाही. त्याचं कारण राजस्थान दुष्काळाचा उत्सव मनवतो. दुष्काळ ही समस्या आहे हे सत्य असले तरी दुष्काळाला आनंददायक वातावरणात बदलण्याची ताकद आणि किमया राजस्थानवासियांनी केली आहे. महाराष्ट्राच्या भौगोलिक रचनेचा विचार केला तर आपल्याकडे कणगीमध्ये धान्य साचलेले असले की ते कुटुंब वर्षभर चिंता करीत नसे. त्या पार्श्वभूमीवर राजस्थानमध्ये हौदात पाणी साचले की किमान 2 वर्षाची चिंता नाही. राजस्थानच्या ग्रामीण भागातून प्रत्येक कुटुंबाकडे अशी पाणी साठवण्याची रचना केलेली असते. गरीब श्रीमंत असा कोणताही भेद त्यामध्ये होत नाही. आपल्या छतावर पडणारं पाणी आपल्या कुटुंबासाठी साठवण्याची तपश्चर्या राजस्थान अनंत वर्षापासून करीत आला आहे. मी पहिल्यांदाच राजस्थानला गेलो. लग्नाच्या निमित्ताने एका गावात गेल्यानंतर त्या गावाच्या पाणी व्यवस्थेबद्दल उत्सुकतेने माहिती घेत होतो. तेव्हा त्या गावातील एक शर्माजी नावाचे अभ्यासू आणि जाणकार व्यक्ती भेटले. मी त्यांना म्हटलं की तुमच्या घरगुती पाण्याची वर्षभर काय व्यवस्था असते? त्यावेळी त्यांनी थेट हाताला धरून घरी नेले आणि घरासमोर असलेल्या पटांगणात अंडरग्राऊंड खोदलेला एक हौद दाखवला. हौदाची लांबी रुंदी बरीच मोठी होती, पटांगणही मोठे होते. त्या मानाने कन्स्ट्रक्शन एरियाही खूप, घराचा कन्स्ट्रक्शन एरियाही खूप मोठा होता. मी त्यांना म्हटले की हा हौद तुम्ही भरून घेता, त्याची प्रक्रिया कशी असते? पावसाळ्याच्या प्रारंभी पडणारा पाऊस घराचे छत स्वच्छ करण्यासाठीच वापरला जातो. त्यावेळी हे पाणी हौदात घेतले जात नाही. पहिल्या पाण्यातच संपूर्ण छताची स्वच्छता केल्यानंतर थेट दुसऱ्या पाण्यापासून किंवा तिसऱ्या पाण्यापासून, दुसऱ्या पाण्यापासून किंवा तिसऱ्या पाण्यापासून पाणी हौदात घेतले जाते. एका वर्षात चांगला पाऊस पडला तर किमान 2 वर्ष संपूर्ण घराला पिण्याचे पाणी पुरेल एवढे पाणी साठवले जाते, साठले जाते. येणारं प्रत्येक वर्ष दुष्काळाचं असेल असं गृहीत धरून पडणारा प्रत्येक थेंब साठवला जातो. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली की बाकी इतर लागणाऱ्या पाण्यासाठी ते फारशी काळजी करीत नाहीत. ते पाणी कुठून तरी उपलब्ध होतं सुद्धा.
पाणी डो बरसा दे मारा राम रे, पाणी डो बरसा दे मारा राम रे.